मऊ आणि अगदी एकदम मस्त छान झालेलं आहे मोदक.
आजी काय बनवते?
मी ना आज उकडीचे मोदक बनवणार आहे. बाप्पा येणार आहेत ना आपल्या घरी, त्यासाठी आपण उकडीचे मोदक बनवायला घेऊ.
हा.
हा, आता लवकरच बाप्पा येणार आहेत आपल्या घरी, आहे का नाही?
हा.
हा, मग त्यासाठी अगोदर आपण नारळ फोडून घेऊ. जमल तेवढं ह्या नारळाची अशी पाट खिसून घेतलेली आहे, असं काढून घेतलेलं आहे. नारळ स्वच्छ करून घेतलेला आहे, आता चांगला खिसून घ्यायचा. आता आपले हे खोबरं खिसून झालेलं आहे. तर आता आपले हे साहित्य विलायची घेतलेले आहे, काजू, बदाम, गूळ, खसखस, साजूक तूप आणि तांदळाची पिठी. तर आता आपण करायला घेऊ. अगोदर आपण ह्याचे तुकडे बनवून घेऊया छोटे छोटे. आता काजूचे तुकडे बनवून घेतलेले आहेत आपण. आता हे बदामाचे पण बनवून घेऊ. आता आपण सारण तयार करून घ्यायचं अगोदर. त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचंय. यामध्ये खसखस चांगली परतून घ्यायची. खसखस आपली परतून झालेली आहे, त्याच्यामध्ये हे खोबरं टाकून घ्यायचे. खोबरं चांगलं असं 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं याला. नंतर मग सुका मेवा टाकून घ्यायचा. खोबरं आपलं परतून झालेलं आहे, ह्याच्यामध्ये घालूया आपण बदाम, काजूचे तुकडे टाकून घ्यायचे. हे थोडंसं भाजल्यानंतर गूळ घालायचं. लय फुल गॅसवर परतायचं नाही, थोडासा बारीकच करायचा, म्हणजे थोडं दमाने चांगलं भाजून घ्यायचं.
आजी, आजी, मोदक झाला का?
हो, अरे आत्ताशी सारण बनवते बाळा, मोदक पण बनवणार आहे. त्याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकून घ्यायचं. गूळ आपण बारीक चिरून घेतलेला आहे.
थोडंसं गरम करून घ्यायचं, जास्त कडक करायचं नाही. आता आपला गूळ चांगला विरघळलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घ्यायची. 1 चमचा विलायची पावडर टाकायची. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं. जे पाणी निघलेलं आहे ना पूर्ण आटलेलं आहे, जरा वेळ ठेवलं तर ते गूळ कडक होईल. आता आपण तांदळाचे उकड बनवून घेणार आहे, तर त्यासाठी 1 ग्लास ह्याच्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. दूध चांगलं उकळवायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये पिठे आपल्याला हटून घ्यायची. दूध कडायला चटकू नये म्हणून थोडंसं असं ढवळून घेते. आपलं दूध आता उकळलेलं आहे, याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घ्यायची. साखर टाकायचं कारण म्हणजे आपण आता हे पिठी बनवणार आहे का, त्याला चांगला गोडपणा येतो, त्याकरता 1 चमचा साखर टाकायची. असं हे एका हाताने ढवळत राहायचं आणि एका हाताने पिठी टाकायची. आता आपलं दूध आणि पिठी अगदी परफेक्ट मापात झालेले आहे. तांदळाची पिठी आपली हटून झालेली आहे, तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचे चवीपुरतं. तर आपण जर दुधामध्ये मीठ घातलं ना तर दूध फुटू शकतं, त्याकरता आपलं हटल्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. त्याच्यावरती एक 5 मिनिटं झाकण ठेवायचे. आता आपले पिठी ह्याच्यामध्ये काढून घेऊ. छान उकडलेले आहे, तर आता मी गरम आहे तोपर्यंतच ताटात काढून घेते. ह्याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं असं चांगलं, म्हणजे असं आपल्याला असं मळून घ्यायचं आहे ना आता, मग त्यामुळे ते चिटकत नाही.
असं चांगलं मऊ करून घ्यायचं.
म्हणजे आपण ज्यावेळेस मोदक बनवतो त्यावेळेस त्याच्या भेगा होत नाही. त्याला कसं असं 5 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं असं. आता थंड झालेलं आहे, आता हाताने नंतर मी मळून घेते. आता हे उकड आपण चांगले मळून घेतलेले, तर आता मोदक करायला घेऊ. छोटे छोटे गोल करून घ्यायच्यात आपल्याला आता. आता आपले हे गोल तयार झालेले आहेत. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लागेल तशी आपल्याला एक एक गोळी घ्यायची मोदक बनवायला. आता हे साच्यामध्ये आपल्याला असे गोळे ह्याच्यामध्ये टाकायचे.
चौकडून असं हे साईडने त्याला हे प्रेस करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये नंतर सारण भरायचं. अशी सारणाची गोळी ह्याच्यामध्ये ठेवायची आणि असं बंद करून टाकायचं नंतर. तुम्ही बघू शकता आपला मोदक कसा झालेला आहे. हे ह्याच्यामध्ये ठेवायचं. आता एवढा एकच बनवायचा तुझ्यासाठी. छान करतोय ना तू, किती छान येते तुला. तू कसं काय शिकलाय? होय. हां थांबा, ह्याच्यानंतर हे अशी पिठी ठेवायची. हां दाबा, पूर्ण दाबायचं. थांब मी दाखवते तुला. हे असं काढायचं, असं काढायचं, नंतर हे असं, हे का नाही बरोबर. परत हे असं हाताने पकडायचं आणि असा ठेवायचा. मोदक आता बनवून तयार झालेले आहेत, तर आता आपण हे उकडायला ठेवू. आता हे पाणी आपलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यावरती हे चाळण ठेवून घ्यायची आणि मोदक ठेवायचे. आता चाळणीमध्ये मोदक आपले मांडून झालेले आहेत, तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, 5 मिनिटं उकडून द्यायचे. छान झालेले आहेत मोदक बरं का, पांढरे शुभ्र आणि दिसाय पण छान दिसते. तुम्ही बघू शकता आपला मोदक किती सुंदर झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे.
आजी
हो, काय म्हणतो माधव? मऊ आणि अगदी एकदम मस्त छान झालेला आहे मोदक.
Subscribe now and press the bell icon.